Irritable Bowel Syndrome म्हणजेच IBS, ह्याचा आयुर्वेदिक दृष्टिकोन काय आहे? नमस्कार, मी Dr. Malhar Nesari आणि मी देणार आहे तुम्हाला आरोग्याच्या काही टिप्स. तर IBSला आयुर्वेदात ग्रहणी रोग असं म्हणलं आहे आणि हा मुख्यतः वीक डायजेशन म्हणजेच अग्नीच्या मांद्यामुळे होणारा आजार आहे. आता ह्याचं मुख्य कारण काय असतं, तर बऱ्याच लोकांना Constipation चा क्रॉनिक त्रास असतो आणि ते पोट साफ करण्यासाठी रेग्युलरली औषध घेऊन मग त्याच्यावर भरपेट जेवण रोज करत असतात. तर मुख्य कारण IBSचं होणं हे असं सांगितलेलं आहे की नुकतंच जुलाब होऊन पोट बरं झालेलं असताना तुम्ही अचानक खूप जास्त हेवी गोष्टी खायला लागलात तर हळूहळू तुम्हाला IBS develop होत असतो. तर हे एक कारण प्रॅक्टिकली कसं दिसून येतं, तर वारंवार जुलाबाची औषधं खाऊन रोज जड जेवण करणं ही ज्यांना सवय असते त्यांना हा जनरली रोग होतो. याच्या व्यतिरिक्त कायम Constipation असणं, कायम ॲसिडिटीचा त्रास असणं किंवा कायम गॅसेसचा त्रास असणं आणि तो सारख्या अँटॅसिड्स खाऊन तुम्ही सप्रेस करत असाल तर एक दिवशी पूर्ण आतड्यांची ताकद कमी होऊन हा रोग निर्माण होत असतो. याचं मुख्य लक्षण मुहुर्बद्धं मुहुर्द्रवमल असं सांगितलं आहे, म्हणजे कधी घट्ट आणि बांधून टॉयलेटला होते तर कधी कधी डायरेक्ट जुलाब होतात. असं सारखं टॉयलेटची कन्सिस्टन्सी जी आहे ती चेंज होत असेल तर तुम्हाला IBS आहे असं समजून घ्यायचं. तर ह्याच्यात अर्थातच वात, पित्त, कफ आणि इतर काही कॉम्बिनेशन्स असे प्रकार त्याचे दिलेले आहेत, त्याप्रमाणे त्याची ट्रीटमेंट करायला लागते. ह्याच्यात एक साधा सोपा उपाय म्हणजे जर तुम्हाला वारंवार काही खाल्ल्यावर जुलाब होत असतील तर तात्पुरता उपाय म्हणून तुम्ही Bilvavaleha किंवा कच्च्या बेलफळाचं चूर्ण असं घरी आणून ठेवू शकता आणि ते पाव चमचा 3 वेळा किंवा Bilvavaleha सुद्धा 1-1 चमचा 3 वेळा जेवणाआधी असं घेऊन तुम्ही तात्पुरतं तुमचे जुलाब किंवा जो पोटात होणारा त्रास आहे तो कमी करण्यात त्याचा चांगला फायदा होतो. अशाच आरोग्याच्या टिप्ससाठी फॉलो करा Medhamrut Ayurveda.